आज आपण करूयात एक पारंपरिक विस्मृतीत गेलेला पण तितकाच टेम्पटिंग पदार्थ निविग्र्या किंवा सिद्धलाडू. आपण मोदकाला जशी उकड काढतो अगदी तशीच मी इथे उकड काढून घेणार आहे. त्यासाठी मी इथे 2 वाट्या पाणी गरम करत ठेवलेलं आहे. त्या पाण्यामध्ये मी आता चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा तूप घालून घेणार आहे. पाण्याला छान उकळी आल्यानंतर आपण 2 वाट्या पीठ घालणार आहे. जेवढं पाणी घेतले तेवढंच पीठ घालायचं आहे. पीठ घातल्यानंतर व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यावर झाकण घालून 8 ते 10 मिनिटे वाफ काढून घ्यायची आहे. 10 मिनिटांनी गॅस बंद करून 5 मिनिटे आपण उकड तशीच ठेवली होती. आता आपली उकड मळण्यासाठी तयार आहे. हे आता शिजलेलं पीठ मी एका परातीत घेतलेलं आहे. तुम्हाला जर हाताने मळायला त्रास होत असेल तर असं भांड्याने सुद्धा तुम्ही मळून घेऊ शकता. नंतर मी इथे हाताने ही उकड मळून घेणार आहे. जर उकड खूप घट्ट वाटत असेल तरच पाण्याचा हात लावायचा आहे, नाहीतर पाण्याचा हात लावायचा नाहीये. इथे मी आता छान गोळा बनवून घेतलेला आहे. उकड मळण्यासाठी नेहमी आपण हाताच्या ह्या भागाचा वापर करायचा आहे. अशी जर आपण उकड मळली तर ती उकड एकदम छान मळली जाते. हे बघा किती सुंदर मऊ अशी उकड तयार झालेली आहे. ह्याचे मोदक तर अप्रतिम होतीलच, पण आपण आता इथे निविग्र्या करणार आहोत. इथे मी पातेल्यात पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर चाळणी ठेवलेली आहे. चाळणीमध्ये मी थालीपीठाचा पेपर ठेवलेला आहे. आपलं जे मळलेलं पीठ आहे त्याच्यामध्ये मी आता हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे आणि मीठ असा खरडा तयार करून घेतलेला आहे. आपल्याला जसं तिखट हवं असेल तशी आपण चव बघून हा खरडा घालून हे पीठ एकसारखं करून घ्यायचं आहे. आता या पिठाचा आपल्याला पाहिजे तो आकार करून घ्यायचा आहे. इथे मी सगळ्या पिठाचे छोटे छोटे बॉल बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे उकडायला ठेवूयात. प्रत्येक बॉल आपण पाण्यात भिजवून ठेवायचा आहे, म्हणजे तो खाली चिकटणार नाही. आता झाकण ठेवून या निविग्र्या 10 ते 12 मिनिटे वाफवून घ्यायच्या आहेत. आता 10 मिनिटे होऊन गेलेली आहेत. आपल्या निविग्र्या एकदम छान शिजलेल्या आहेत. त्याचा रंग बदलला आहे. निविग्र्याला अशी एक प्रकारची चकाकी आलेली आहे की समजायचं एकदम परफेक्ट शिजलेल्या आहेत. कच्च्या तेलात बुडवून किंवा गोड दह्याबरोबर किंवा नुसत्या खायलासुद्धा या अतिशय सुंदर लागतात. तर अशा या निविग्र्या नक्की करून बघा. ताजे सकस अन्न खा आणि निरोगी रहा.